क्रीडा विश्वातील सर्वात मोठ्या आणि प्रतिष्ठेच्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा यंदा फ्रान्सची राजधानी पॅरिस इथे होत आहेत. यंदाचे ऑलिम्पिक अगदी उद्घाटन सोहळ्यापासूनच वेगळे आहे. ऑलिम्पिकच्या 128 वर्षांच्या इतिहासात प्रथमच एखाद्या स्टेडियमऐवजी सीना नदीवर उद्घाटन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. पॅरिस ऑलिम्पिक 2024 कशा प्रकारे असेल, कोणते खेळ इथं असणार, किती भारतीय स्पर्धक यात सहभागी झालेले आहेत, भारतीय वेळेनुसार सामने कशा प्रकारे होणार आहेत, याबाबतचा उहापोह आजच्या कार्यक्रमाच्या या भागामध्ये करणार आहोत. पॅरिस ऑलिम्पिक 2024ला शुक्रवार 26 जुलैपासून सुरुवात होतीये. 18 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेमध्ये विविध विक्रम रचले जाणे, पदकांची लयलूट होणे, नवे तारे उदयास येणे आणि प्रस्थापितांकडून वर्चस्व सिद्ध केलं जाणे हे अपेक्षित असतं. यात फुटबॉल, रग्बी, हँडबॉल आणि तिरंदाजी या खेळांचा समावेश आहे. भारतासाठी ऑलिम्पिकची सुरुवात ही आता तिरंदाजीपासून झालेली आहे. तिरंदाजीमध्ये भारताकडून पुरुषांमध्ये तरुणदीप राय, प्रवीण जाधव आणि धीरज बोम्मा देवरा, तर महिलांमध्ये दीपिका कुमारी, अंकिता भाकट आणि भजन कौर हे खेळाडू सहभाग नोंदवत आहेत. पहिल्या दिवशीच्या खेळामध्ये भारतीय महिला संघाने आपली उपांत्यपूर्व फेरी निश्चितही केलेली आहे. फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये ऑलिम्पिकचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पॅरिस ऑलिम्पिक 2024 असं याचं नाव आहे. पॅरिसमध्ये खेळाडूंचा हा कुंभमेळा पाहायला मिळतोय. काय वैशिष्ट्य आहे या पॅरिस ऑलिम्पिक 2024ची, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 32 खेळांच्या 329 वेगवेगळ्या स्पर्धा होणार आहेत. जगातील 206 देशांचे 10,714 क्रीडापटू यात सहभागी आहेत. त्यामध्ये भारताचे 117 खेळाडू आहेत जे या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आपला सहभाग नोंदवत आहेत.
भारताचे 69 खेळाडू पहिल्यांदाच या ऑलिम्पिकच्या मैदानामध्ये उतरतील. ॲथलीट 29, नेमबाज 21 आणि 19 हॉकीपटूंचा यात समावेश आहे. भारत 16 खेळांमध्ये सहभागी होणार आहे. पॅरिसमध्ये हा सोहळा पार पडतोय. भारताचे खेळाडू विशेष वेशभूषेमध्ये यात दिसणार. भारतीय पुरुष कुर्ता बंदी सेटमध्ये दिसणार आणि महिला भारताच्या तिरंगा ध्वजाचे चित्रण करणाऱ्या साड्यांमध्ये पाहायला मिळतील. पारंपरिक इतकं प्रेरित प्रिंट आणि बनारसी हे डिझाईन आहे, त्यामध्ये सजलेला हा पोशाख तरुण तरुणाईसाठी हा डिझाईन करण्यात आलेला आहे. भारताची स्टार बॅडमिंटनपटू आणि Olympic double medallist PV Sindhu, table टेनिसचा दिग्गज शरद कमलही भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. PV Sindhu ऑलिम्पिकमध्ये तिसऱ्यांदा सहभागी झालेली आहे. त्याचबरोबर ती तिसऱ्यांदा ऑलिम्पिकच्या पदकाच्या शोधात आहे. PV सिंधूकडून भारतीयांच्या फार अपेक्षा लागलेल्या आहेत, कारण तिसऱ्यांदा ती ऑलिम्पिकमध्ये आपला सहभाग नोंदवते आहे. PV Sindhu आणि शरद कमल पॅरिस ओपन 2024च्या उद्घाटन समारंभात भारतीय दलाचं नेतृत्व करतील. ऑलिम्पिक 2024च्या उद्घाटन समारंभामध्ये भारतीय ध्वज घेऊन जाणारे हे दोघेही आपापल्या खेळातील पहिले खेळाडू असतील. दरम्यान पॅरिस ऑलिम्पिकमध्ये काय खास आहे त्या संदर्भातलाही तपशील ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. इतिहासात प्रथमच नदीमध्ये हा उद्घाटन सोहळा इथं पॅरिसमध्ये होणार. पॅरिसच्या रस्त्यांवर कलाकारांचं सादरीकरण केलं जाणार. परेड ऑफ नेशन पहिल्यांदा बोटीवर होणार आहे. तर 3 लाखाहून जास्त प्रेक्षकांची हजेरी असणार. इतिहासातला सर्वात मोठा हा सोहळा. जवळजवळ 100 वर्षांनी ऑलिम्पिक पुन्हा फ्रान्समध्ये होत आहे. दरम्यान परेड ऑफ नेशनमध्ये देशांचं स्थान कशा प्रकारे असणार आहे त्यावरही एक नजर टाकूयात. ग्रीस देश हा 1896 मध्ये त्याने ऑलिम्पिकचं आयोजन केलेलं होतं, तो पहिल्या स्थानी असणार. त्यानंतर अफगाणिस्तान वर्णमालेत पहिलं नाव येत असल्यामुळे दुसऱ्या स्थानी. चीन आशियातील दुसरा मोठा देश आहे आणि वर्णमालेनुसार त्याचा आधी क्रमांक लागतो, त्यामुळे तो तिसऱ्या स्थानी असेल.
त्यानंतर भारतचा नंबर येतो चौथा. भारत हा लोकसंख्येमध्ये जगातील मोठा देश आहे आणि परेड ऑफ नेशनमध्ये त्याचं स्थान चौथं असेल. त्यानंतर झिम्बाब्वे, वर्णमालेत अखेरचं नाव असल्यामुळे पाचव्या स्थानी झिम्बाब्वे असेल. त्यानंतर खालचे देश जे पुढील भविष्यात ऑलिम्पिक होणार असलेले आयोजक आहेत त्यांची नावं असतात. ऑस्ट्रेलिया 2032 ऑलिम्पिकचा आयोजक आहे. भारताचाही सहभाग या ऑलिम्पिकमध्ये आहे, त्यामुळे संपूर्ण भारतीयांच्या नजरा या स्पर्धेकडे लागलेल्या आहे. भारताचा ध्वजवाहक कोण आहे हेही आपण जाणून घेऊया. शटलर PV Sindhu आणि टेबल टेनिसपटू शरद कमल उद्घाटन समारंभाच्या परेडमध्ये भारतीय ध्वज घेऊन आपल्याला दिसतील. त्यांच्या मागे देशातील 115 खेळाडू असतील. सिंधूने 2016च्या ऑलिम्पिकमध्ये रौप्य आणि 2020 मध्ये कांस्य पदक जिंकले होते. शरद कमलचे हे शेवटचे ऑलिम्पिक असू शकते. त्याने राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये भारतासाठी सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. 1920 मध्ये धावपटू पूर्णा बॅनर्जीने पहिल्यांदा ऑलिम्पिकमध्ये भारतीय ध्वज हाती घेतलेला होता. गेल्या ऑलिम्पिकमध्ये बॉक्सर मेरी कॉम आणि पुरुष हॉकी संघाचा कर्णधार मनप्रीत सिंह तिरंगा घेऊन गेलेले होते.
So, waiting for the 26th of July when we'll be leading the Indian contingent in the opening ceremony in Paris. So it's been a moment which, since the last 3-4 months, I've been dreaming about, visualizing. So I'm pretty excited that I'm going to live that moment, and especially I'm going to do that with PV Sindhu. So it's a fantastic moment, I would say. And how about you?
Yes, I'm very happy to be the flag bearer also with our fellow Indian <laughs> Sharath Kamal. It's a proud moment for both of us, and of course, it's a one-time opportunity for anyone to be a flag bearer and obviously representing our country. It's at the Olympics, standing there right in the front holding Indian flag. So it's a very proud moment for both of us, and of course, he's like a super senior to me. <laughs> I've known him for a very, very long time, so it's always nice to be holding a flag with the fellow Indian. <laughs>
भारताची पहिली पदक स्पर्धा शनिवार 27 जुलै रोजी 10 मीटर एअर रायफल स्पर्धेत सुरू होईल. पॅरिस येथे होणाऱ्या या खेळांमध्ये 206 देशातील 1500 खेळाडू सहभागी होत आहेत. भारतीय संघामध्ये 117 खेळाडू असतील. दरम्यान पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये भारत कोणत्या दिवशी आणि कोणत्या वेळी भाग घेणार त्यावरही एक नजर टाकूयात. ऑलिम्पिकचे वेळापत्रक आपण पाहतोय. 26 जुलै शुक्रवार उद्घाटन सोहळा रात्री 11:30 वाजता. त्यानंतर 27 जुलै शनिवार बॅडमिंटन स्पर्धा पुरुष एकल गट दुपारी 2:30 वाजता हा सामना पाहायला मिळणार. भारतीय वेळेनुसार हे वेळापत्रक आहे. 27 जुलै शनिवार बॅडमिंटन सोहळा महिला एकल गट दुपारी 12:30 वाजतापासून सामन्याला सुरुवात होणार. 27 जुलै शनिवारी बॅडमिंटनचा सामना असेल. पुरुष दुहेरी गट दुपारी 1:40 या सामन्याला सुरुवात होणार. त्यानंतर बॅडमिंटनमध्ये महिला दुहेरी गटाचा सामना दुपारी 1:40 नंतर पाहायला मिळेल. 27 जुलै शनिवारी बॉक्सिंगची स्पर्धा, या स्पर्धेमध्ये महिलांची 54 किलो 32ची फेरी संध्याकाळी 7 वाजतापासून पाहायला मिळणार. पुरुषांचा ब गट भारत विरुद्ध न्यूझीलंड हॉकीची स्पर्धा रात्री 9 वाजता पाहायला मिळणार 27 जुलै शनिवारी. त्यानंतर शनिवारी 27 जुलैला रोईंग स्पर्धा आहे. पुरुष एकल स्कल हिट दुपारी 12:30 नंतर पाहायला मिळेल. 27 जुलै शनिवारी नेमबाजीची स्पर्धा आहे. मिश्र संघ 10 मीटर मध्ये दुपारी 12:30 वाजतापासून सामन्याला सुरुवात होणार. 27 जुलै शनिवारी नेमबाजीमध्ये पुरुषांची 10 मीटर एअर पिस्तूल स्पर्धा दुपारी 2 वाजता नंतर सुरू होईल. नेमबाजी मिश्र सांघिक 10 मीटर दुपारी 2 वाजता. टेनिस स्पर्धा यामध्ये पुरुष एकेरी पहिली फेरी दुपारी 3:30 नंतर सुरू होणार. पुरुष दुहेरी पहिली फेरी दुपारी 3:30 नंतर होणार. टेबल टेनिसमध्ये पुरुष एकेरी प्राथमिक फेरी संध्याकाळी 6:30 नंतर पाहायला मिळेल 27 जुलै शनिवारी. टेबल टेनिसमध्ये महिला एकेरी प्राथमिक फेरी संध्याकाळी 6:30 नंतर स्पर्धा पाहायला मिळेल. बॅडमिंटन रविवारी 28 जुलैला पुरुष एकल गट दुपारी 2:30 नंतर पाहायला मिळणार. महिला एकल गट बॅडमिंटनचा सामना हा दुपारी 12 नंतर पाहायला मिळेल. बॅडमिंटनमध्ये पुरुष दुहेरी गटाचा सामना दुपारी 12:50 सुरू होणार.
तर महिला दुहेरी गटाचा सामना दुपारी 1:40 नंतर पाहायला मिळेल. टेबल टेनिसमध्ये पुरुष एकेरी फेरी दुपारी 1:30 नंतर पाहायला मिळेल. रविवारी टेबल टेनिसमध्ये महिला एकेरी फेरी दुपारी 1:30 नंतर. जलतरण स्पर्धा रविवारी होणार आहे. पुरुषांची 100 मीटर बॅकस्ट्रोक दुपारी 2:30 नंतर पाहायला मिळेल. त्यानंतर जलतरण स्पर्धेमध्येच महिलांची 200 मीटर फ्री स्टाईल दुपारी 2:30 नंतर. बॉक्सिंग स्पर्धेचा आपण पाहतो वेळापत्रक. पुरुषांची 71 किलो 32ची फेरी दुपारी 2:46 नंतर पाहायला मिळेल. रविवारी बॉक्सिंगची महिलांची 50 किलो फेरी 32ची दुपारी जवळजवळ सुमारे 4च्या नंतर आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर टेनिसमध्ये पुरुष एकेरी फेरी दुपारी 3:30 नंतर आणि पुरुष दुहेरी दुपारी 3:30 नंतर. एकेरी आणि दुहेरी फेरी कशा प्रकारे असणार त्याचं वेळापत्रक आपण पाहतो. त्यानंतर धनुर्विद्या महिला संघ एलिमिनेशन फेरी असणार दुपारी 1 नंतर. त्यानंतर महिला सांघिक उपांत्य फेरी संध्याकाळी सुमारे 6च्या आसपास पाहायला मिळणार. महिला सांघिक उपांत्य फेरी संध्याकाळी 7:15 वाजता. महिला सांघिक कांस्य पदक सामना असेल रात्री 8:15 नंतर. महिला सांघिक सुवर्ण पदक सामना रात्री 9च्या सुमारास असणार. त्यानंतर 29 जुलै सोमवारी स्पर्धा जलतरण स्पर्धा होणार. पुरुषांची 100 मीटर बॅकस्ट्रोक उपांत्य फेरी 1 नंतर पाहायला मिळेल. त्यानंतर महिलांची 200 मीटर फ्रीस्टाईल उपांत्य फेरी दुपारी 1:30 नंतर. महिला एकेरी गट बॅडमिंटनमध्ये 1:40 नंतर 29 जुलै सोमवारी आपल्याला हा सामना पाहायला मिळेल. बॅडमिंटनमध्येच पुरुष दुहेरी गट दुपारी 1च्या सुमारास. हॉकीमध्ये पुरुषांचा ब गट भारत विरुद्ध अर्जेंटिना दुपारी 4:15 वाजता. 30 जुलै मंगळवारी हॉकीची स्पर्धा पुरुषांचा ब गट भारत विरुद्ध आयर्लंड दुपारी 4:45च्या सुमारास हा सामना पाहायला मिळेल. त्यानंतर रोईंग बुधवारी 31 जुलैला पुरुष एकल उपांत्य फेरी दुपारी 1:30च्या नंतर.
हॉकीची स्पर्धा बुधवारी असेल. पुरुषांचा ब गट विरुद्ध भारत विरुद्ध अर्जेंटिना दुपारी 4:45 वाजता. 1 ऑगस्टला गुरुवारी हॉकीची स्पर्धा पुरुषांचा ब गट भारत विरुद्ध बेल्जियम दुपारी 1:30 नंतर. 2 ऑगस्ट शुक्रवारी हॉकीची स्पर्धा पुरुषांचा ब गट भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया दुपारी 4:45 वाजता. 3 ऑगस्ट शनिवारी नौकानयन पुरुष डोंगी दुपारी 3:30 वाजता, महिला डोंगी संध्याकाळी 6च्या पासून पाहायला मिळेल, 6 नंतर. 4 ऑगस्ट रविवारी घोडेस्वारीची स्पर्धा ड्रेसेज वैयक्तिक अंतिम दुपारी 2 वाजता जवळपास 1:30 वाजताच्या आसपास पाहायला मिळणार. त्यानंतर हॉकीची स्पर्धा 4 तारखेला रविवारी पुरुषांची उपांत्यपूर्व फेरी असणार, जे 1:30 सामना सुरू होणार. त्यानंतर सोमवारी कुस्तीची स्पर्धा महिला फ्रीस्टाईल 68 किलोमध्ये संध्याकाळी 6:30च्या सुमारास सामना सुरू होईल. महिला फ्रीस्टाईल 68 किलोमध्ये संध्याकाळी 7:50ला सामना कुस्तीचा पाहायला मिळेल. त्यानंतर 6 ऑगस्ट मंगळवारी हॉकीची पुरुषांची उपांत्य फेरी असणार संध्याकाळी 5:30 वाजता. 7 ऑगस्ट बुधवारी गोल्फ महिला गोल्फ पहिली फेरी दुपारी 12:30 नंतर. 7 ऑगस्ट बुधवार वजन उचलण्याची स्पर्धा महिलांची 49 किलो फायनल असणार रात्री 11 वाजता. 8 ऑगस्ट गुरुवारी हॉकीची स्पर्धा पुरुषांचा कांस्य पदक सामना असणार संध्याकाळी 5:30 वाजता. 8 ऑगस्टला गुरुवारी हॉकीची स्पर्धा पुरुष सुवर्ण पदक सामना रात्री 10:30ला पाहायला मिळणार. 9 ऑगस्ट शुक्रवारी हॉकीची स्पर्धा पुरुषांचा कांस्य पदक सामना असणार दुपारी 2 ते 4. त्यानंतर हॉकीचा सामना शुक्रवारी 9 ऑगस्टला पुरुष सुवर्ण पदक सामना असणार संध्याकाळी 7 ते रात्री 9:30 पर्यंत. 10 ऑगस्ट शनिवार कुस्ती महिला फ्रीस्टाईल 57 किलो अंतिम सामना असणार 12:45 वाजता. 11 ऑगस्ट रविवार कुस्ती महिला फ्रीस्टाईल 77 किलो 76 किलो फायनल संध्याकाळी 5:15च्या सुमारास असेल. 12 ऑगस्ट सोमवार समारोप समारंभ दुपारी 12:30 नंतर. आजच्या JM विशेषमध्ये इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.